समस्त भारतीय बंधू आणि भगिनींना मानाचा जय भीम. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. सर्वप्रथम आपण महापरिनिर्वाण दिन म्हणजे काय याविषयी माहिती पाहणार आहोत. आपणास माहितीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मृत्यूपूर्वी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती आणि त्यानुसार त्यांच्या मृत्यूला पुण्यतिथी न म्हणता महापरिनिर्वाण दिन असे म्हणतात. महापरिनिर्वाण हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्याचा अर्थ मुक्ती असा होतो. बौद्ध धर्मातील प्रमुख तत्त्वे आणि उद्दिष्टांपैकी तो एक आहे. याचा अर्थ मृत्यूनंतरचे निर्वाण. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक इच्छा आणि जीवनातील दुःखांपासून मुक्त होईल आणि तो जीवनचक्रातून मुक्त होईल, म्हणजेच तो पुन्हा पुन्हा जन्म घेणार नाही. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी हा दिवस महापरिनिर्वाण म्हणून संबोधला जातो. बाबासाहेब आंबेडकरांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी झाले होते.